तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 13 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जेव्हा भंगारवाला आला आणि ते सगळं सामान घेऊन गेला त्यावेळेस वल्लरी घरात नव्हती आणि त्यामुळे तिची पेटी गेली हे तिला माहितीच नसतं. ती घरी आल्यावर तिला सगळं कळतं की तिची पेटी भंगारासोबत गेली आहे आणि त्यासोबतच वल्लरीने लपवून ठेवलेले जे फोटोज आहेत ते सुद्धा गेले. वल्लरीला एकदम धक्का बसतो. आपल्या हातातून सगळा गेम गेला असं तिला वाटतं. वल्लरी मोठ्याने किंचाळते आणि म्हणते, काय माझं सगळं सामान नेलं? वल्लरी धावत स्टोर रूममध्ये जाते. सगळे तिच्या मागे जातात. वल्लरीने ज्या ठिकाणी पेटी ठेवली होती त्या ठिकाणी पेटी नसते. वल्लरी मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू करते आणि या सगळ्यांना प्रश्न पडतो की वल्लरीचं एवढं महत्त्वाचं सामान होतं आणि तिने ते स्टोर रूममध्ये ठेवलं. वल्लरी ईश्वरीला घालून पाडून बोलत असते. घरातले सगळे वल्लरीवरती प्रश्नांचा भडीमार करतात. वल्लरीने इतकी महत्त्वाची पेटी जी तिला एवढी महत्त्वाची होती ती इथे का ठेवली आणि असं त्या पेटीमध्ये काय सामान होतं की वल्लरी एवढी चिडचिड करते? सगळे वल्लरीला जाब विचारतात, पण वल्लरी त्यामुळे काहीही सांगू शकत नाही. वल्लरीला समजतं की आता आपण यापुढे ते फोटो आणू शकत नाही, दाखवू शकत नाही आणि जर ते फोटो आपण दाखवले नाही तर सुप्रियाचं सत्य काही बाहेर येणार नाही आणि त्यामुळे ईश्वरी या घरातून बाहेर पडणार नाही आणि हे सगळं ईश्वरीचं होणार. वल्लरीची फक्त चिडचिड होते, बाकी ती वल्लरी काहीही करू शकत नाही. आता वल्लरी फोटोबद्दल सगळ्यांना सांगते का हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर रात्री अर्णव ईश्वरी रूममध्ये आलेले असतात. ते दोघंही एकमेकांच्या तोंडून प्रेमाच्या कबुलीची वाट बघत असतात. ईश्वरी आडून आडून सांगण्याचा प्रयत्न करते, पण अर्णवला ते कळत नाही. अर्णवला हवं असतं की ईश्वरीने व्यवस्थित सांगावं की माझं तुमच्यावरती प्रेम आहे. आपण एवढं सांगून सुद्धा अर्णवला काही कळत नाही म्हटल्यावरती ईश्वरी चिडचिड करत झोपून जाते. अर्णव मनात म्हणतो, चला मी सिंदोर, आता तू मला नवरा म्हणायला लागली आहेस ना, हळूहळू प्रेमात पण पडशील, माझी पूर्ण खात्री आहे. आणि दुसऱ्या दिवशी वल्लरीला लावण्याचा फोन येतो. लावण्या अमेरिकेला निघालेली असते, ती रडत असते आणि त्यामुळे वल्लरी लावण्याला भेटायला जाते. घरात सगळे नाश्त्याला बसलेले असतात. अंजली सगळ्यांना सांगते की मी भंगारवाल्याला बोलवले, घरातलं जे सगळं जुनं सामान आहे ना ते सगळं काढून टाकायचे. ते घरातलं जुनं सामान घरामध्ये पडून पडून नेगेटिव्हिटी पसरतीये. अर्णवला या सगळ्यावरती विश्वास नसतो. अर्णव म्हणतो ते काही द्यायचं नाहीये, राहू दे तसंच सामान. राकेश म्हणतो आता घरामध्ये बाळ पण येणार आहे आणि नेगेटिव्हिटी नको. अर्णव घरात बाळ येणार आहे आणि त्यामुळे हे सगळं करायला तयार होतो, भंगार देऊन टाकायला तयार होतो. तेवढ्यात तिथे तो भंगारवाला माणूस येतो. राकेश काय काय देऊन टाकायचे हे सांगायला त्या माणसाला आतमध्ये घेऊन जातो. ईश्वरी मनात विचार करते आणि ती मनात म्हणते, हा राकेश स्वतः नेगेटिव्ह माणूस आहे आणि याला घरामध्ये अडगळीच्या खोलीमध्ये ठेवलेल्या वस्तूंचा त्रास होतोय, नक्कीच काहीतरी गडबड आहे, बघायला पाहिजे. ईश्वरी राकेशच्या मागेच काय चालू आहे नेमकं ते बघायला जाते.
तर इथे राकेश त्या माणसाला म्हणतो, हे बघा, मी हा 4 लाखांचा माल तुम्हाला देतोय, 3 लाख मला द्या, 1 लाखाचा तुम्हाला फायदा ठेवा, चालेल ना? तो माणूस म्हणतो, हो चालेल. राकेश पुढे सांगतो की घरामध्ये कोणी काही विचारलं तर सरळ म्हणायचं की 40,000पर्यंत आले आणि सगळ्यांसमोर 40,000 द्यायचे, समजलं ना? हे एवढंच करायचं, यापुढे एक पैसासुद्धा द्यायचा नाही आणि पैशाबद्दल बोलायचं नाही, जे काही आहे ते आपल्या दोघांमध्ये. तो माणूस ठीक आहे म्हणतो. ईश्वरीने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. ईश्वरी ठरवते की राकेशला एकही पैसा मिळू द्यायचा नाही. ईश्वरी अर्णवला सांगायला निघून जाते. इथे राकेश म्हणतो, चला 3 लाख रुपये जरी मिळाले ना तरी दादाला देऊन टाकेल, म्हणजे तो माझा जीव सोडेल, पैशांसाठी तो तगादा लावणार नाही. राकेश दादाला फोन करायला निघतो. तर इथे अर्णव रूममध्ये आलेला असतो. ईश्वरी त्याच्याकडे येते आणि त्याला सगळं सांगते. राकेशाचा जो प्लॅन आहे, पैसे घ्यायचे, 3 लाख रुपये मिळवायचे अँटिक वस्तू विकून, हे सगळं सांगते. अर्णव चिडतो आणि राकेशला थांबवायला खाली जात असतो. ईश्वरी म्हणते, तुम्ही जाऊ नका, मी सगळं हँडल करते माझ्या पद्धतीने, तुम्ही फक्त गंमत बघा, आता मी त्या राकेशची वाट लावणार. अर्णव ईश्वरीवरती विश्वास ठेवतो आणि म्हणतो, बघू काय करतेस तू. ईश्वरी खुश होते आणि धावत खाली निघून जाते. तर थोड्या वेळाने राकेशने घरातलं सगळं जुनं सामान देऊन टाकलेलं असतं. ते सगळं टेम्पोमध्ये लोड करत असतात. अंजली ईश्वरी दोघी तिथे येतात. अंजली विचारते, किती पैसे होते त्याचे? तो माणूस काही बोलणार तेवढ्यात ईश्वरी म्हणते, अहो ताई, अहो या सगळ्या सामानाचे आपण का पैसे घ्यायचे? हे बघा, नाहीतरी त्या वस्तू आपल्या घरात पडून होत्या, जुन्या वस्तू आहेत, ते निगेटिव्हिटी पसरवत होत्या, आणि ह्या असल्या निगेटिव्हिटी पसरवणाऱ्या वस्तूंपासून आपण काय पैसे मिळवायचे का? नाही नाही, आपल्याला ते नकोच. उलट आहे ना, आपण ह्या वस्तू दान करून टाकू, म्हणजे आपल्याला पुण्य मिळेल. अर्णव मामाही तिथे आलेले असतात. ते लांबून सगळं बघत असतात. राकेशला दिसतं की ईश्वरी आपला सगळा प्लॅन चौपट करते. राकेश म्हणतो, पण ईश्वरीजी, अहो हे सामान आहे आणि व्यवहार आहे, तो व्यवहार तर झालाच पाहिजे ना, आपण पैसे घेऊ, असं कसं आपण दान करून टाकणार? ईश्वरी त्या भंगारवाल्याकडून काही पैसे घेते आणि ते पैसे घेऊन त्या माणसाला म्हणते, हे बघा, आता हे मी पैसे तुमच्याकडून घेतलेत म्हणजे झाला आपला व्यवहार पूर्ण. हे 20,000 रुपये आहेत. आता हे जे लोक आहेत त्यांना तुम्ही पैसे देणारच आहात ना, तर 5-5 हजार रुपये द्या, म्हणजे कसं आहे दान पण होऊन जाईल. ईश्वरी तेच 20,000 रुपये त्या माणसाला परत करून टाकते आणि त्या माणसाला जायला सांगते. तो माणूस काय त्याला 4 लाख रुपये मिळणार आहे म्हणून खूप खुश होतो आणि तो राकेशचं काही बोलणं ऐकत नाही, तिथून निघून जातो. तो माणूस टेम्पो घेऊन जातो आणि त्या टेम्पोमध्ये वल्लरीची ती पेटीसुद्धा असते, ती सुद्धा त्या टेम्पोसोबत त्या भंगारासोबत निघून जाते. सगळे घरात निघून जातात. राकेश इथे खूप चिडलेला असतो. राकेश म्हणतो, आता काय करू मी, कुठून पैसे आणू? त्या दादाला पैसे दिले नाही तर तो जीव घेईल. आता काय करायचं? या ईश्वरीने सगळे मार्ग बंद केले. अर्णवने अंजलीकडून पैसे घेण्याचं बंद केलं आणि या ईश्वरीने आता माझे पैसे बंद केले. काहीतरी करावंच लागेल. राकेश त्या भंगारवाल्याला फोन लावायला लागतो.
तर इथे ईश्वरी रूममध्ये येते. तिला खूप आनंद झालेला असतो. ती त्या आनंदाच्या भरात नाचते. अर्णव म्हणतो, तू कॅरी ऑन कर, मी येतो. ईश्वरी म्हणते, अहो अर्णव सर, बघा ना, त्या राकेशला आपण 3 लाख रुपये मिळू दिले नाही आहे. ईश्वरी बोलता बोलता तिच्या डोक्यात येतं की आपण खूप मोठी चूक केली आहे, अर्णवचं 3 लाख रुपयांचं नुकसान केलं आहे. ईश्वरी म्हणते, बाप रे, मी तर तुमचंच नुकसान केलं आहे, राकेशचं नाही. 3 लाख रुपये तुम्हाला मिळाले असते त्या अँटिक वस्तू विकून. आता आता काय करू, कुठून आणू पैसे, मी कसं काय देऊ? अर्णव तिची गंमत करतो. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, मला सांगायचं नाही हा, आता मला माझे पैसे हवेत, दे मला, चल मला आता तू 3 लाख रुपये द्यायचे, उद्यापासून ऑफिस जॉईन करायचे आणि पैसे द्यायचे. ईश्वरीला कळतं की अर्णव गंमत करतोय. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, तू काही काळजी करू नको, अगं ताईच्या बाळासाठी मी काहीही करायला तयार आहे.
ईश्वरी म्हणते, सर, अंजलीताई म्हणजे तुमच्यासाठी सगळं आहेत ना? अर्णव म्हणतो, हो, अंजलीताई माझ्यासाठी सर्वस्व आहेत. आणि अर्णव मनात म्हणतो, आणि तू सुद्धा. तो ईश्वरीला काही सांगत नाही, निघून जातो. ईश्वरीला वाटतं की आता हीच वेळ आहे, अर्णवला आपलं प्रेम सांगायची हीच वेळ आहे. ईश्वरी अर्णवला प्रेमाची कबुली कशी द्यायची या विचारामध्ये असते. तर इथे अर्णव खाली येतो. तो राकेशकडे येतो. इथे राकेशची चिडचिड चालू असते. तो भंगारवाला काही फोन उचलत नाहीये आणि आता 4 लाख रुपये त्याच्या घशात गेलेत म्हणून राकेशची चिडचिड होते. अर्णव तिथे येतो आणि राकेशला सांगतो की मी तुला या घरामध्ये टिकूच देणार नाहीये, तुला या घरातून धक्के मारून हाकलून लावेल. राकेश अर्णवला धमकी देतो की त्याला तो मारून टाकेल. अर्णवला काळजी असते ती अंजली तिच्या बाळाची. अर्णव राकेशची कॉलर धरून त्याला जाब विचारत असतो, त्याला ओरडत असतो आणि अंजली तिथे येते. अंजली आल्यामुळे अर्णव राकेशची कॉलर सोडून देतो. अंजलीला कळतं की काहीतरी नक्कीच गडबड आहे, या दोघांमध्ये काहीतरी सिरियस बोलणं चालू होतं.
राकेश अर्णव दोघांमध्ये काय बोलणं चालू होतं ते काही सांगत नाही आणि राकेश अंजलीला आतमध्ये घेऊन जातो. अर्णव चिडचिड करत रूममध्ये येतो. ईश्वरी अर्णवला सांगण्याचा प्रयत्न करते की त्याचं प्रेम आहे. ईश्वरी म्हणते, अर्णव सर, आपला संसार प्रपंच तर होतोय ना, पण पुढे कसं सगळं होणार? अर्णव ईश्वरीवरती सगळा राग काढतो. तो म्हणतो, काय होणार आहे, मी तुझी काळजी घेतो, तू माझी काळजी घेते, बस ना, बस हे तेवढं. ईश्वरीला पण राग येतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.